नमस्कार माझ्या बहीण भावांनो, आज हिंगोलीतील एका अशा लेकराची मी तुम्हाला ओळख करून देणार आहे ज्याला क्रिकेटची प्रचंड आवड आहे. आणि आताच महिलांचा वर्ल्ड कप झाला क्रिकेटचा, त्याच्यामध्ये आपण बघितलं की किती घवघवीत यश या सगळ्या खेळाडूंनी आपल्याला प्राप्त करून दिलेलं आहे. देशासाठी ते खेळलेले आहेत. परंतु जेव्हा त्यांचा स्ट्रगलचा काळ असतो, याही खेळाडूंच्या आयुष्यात बराच स्ट्रगल असेल, त्यांचा स्ट्रगलचा काळ असतो, त्यावेळेला त्यांना सपोर्ट करणं फार महत्त्वाचं असतं. अशीच क्रिकेटची अतिशय प्रचंड आवड असणारं असं हे लेकरू आज तुमच्या भेटीला मी घेऊन आले, ज्याचं नाव आहे आदित्य भानुदास सोनवणे. आदित्य भानुदास सोनवणे असं त्याचं नाव आहे. तो हिंगोलीतलाच आहे आणि त्याचे वडील मिस्त्री काम करतात. आई एका समाज कल्याणच्या हॉस्टेलवर त्यासुद्धा त्या ठिकाणी काम करतात. सर्वसामान्य आपल्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातलं हे लेकरू आहे, परंतु त्याची स्वप्न मात्र फार उंचीची आहे आणि म्हणून त्याच्या त्या स्वप्नांना थोडंसं त्या बळ लाभावं, त्याच्या पंखामध्ये थोडंसं बळ यावं, यासाठी आपण सर्वांना प्रयत्न करायचा आहे. हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्हाला पोहोचवायचा आहे, जेणेकरून या लेकराला पाठबळ देणारं असं कुणीतरी त्याच्या पुढील आयुष्यामध्ये मिळेल आणि आपल्याला एक दिवस, म्हणजे माझं तरी असं स्वप्न आहे की एक दिवस आपल्याला हे लेकरू भारताच्या क्रिकेट टीममध्ये खेळताना दिसेल. आणि त्याचा चेहरा सुद्धा कुणासारखा वाटतो तुम्हाला? कुणासारखा आहे भैया सांग? <laughs> रोहित शर्मा यांच्यासारखा त्याचा चेहरा आहे आणि भविष्यातला तो रोहित शर्मा होऊ शकेल. कुणाचंच कर्तृत्व आपण नाकारू शकत नाही, हे आता आपल्याला या मागच्या मॅचमधून आपल्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून जेव्हा या लेकराची भेट झाली तेव्हा असं वाटलं की आपण सुद्धा याला थोडंसं पाठबळ दिलं पाहिजे, आपल्याला जे शक्य आहे ते. आणि म्हणून त्याला आता सुरुवातीला तर काय द्यायचं आहे आपल्याला की एक क्रिकेटची किट त्याला आता आम्ही गिफ्ट करणार आहोत. कारण धनराज कदम सरांना क्रिकेटची फार आवड होती. मला वाटतं की धनराज कदम सरांसारखी व्यक्ती जर एखाद्या चांगल्या कुटुंबामध्ये, म्हणजे आर्थिक परिस्थिती चांगली असलेल्या कुटुंबामध्ये जर ही व्यक्ती असती तर आज नक्की ते देशासाठी खेळले असते, असं मला वाटतं. आणि म्हणून घरातलाच हा अनुभव असताना आदित्य हा सुद्धा प्रचंड मेहनतीने त्याची ही आवड जोपासत आहे. त्याचं जेव्हा स्किल कुणीतरी पाहिल तेव्हा त्यांच्या लक्षात येईल की कुठल्या प्रतीचं तो क्रिकेट खेळतोय आणि म्हणून त्याच्या या गुणाला आकाश मिळावं, त्याच्या स्वप्नांना आभाळ मिळावं, यासाठीचा हा छोटासा प्रयत्न आहे. आणि म्हणून आता धनराज सर त्याला एक क्रिकेटची किट त्याला गिफ्ट करणार आहेत. तर ही किट आहे बाळा.
तुझ्यासाठी. ये ये. हा पॅड दोन आणि तुला खेळायचं आहे.
<laughs>
थैल्या, बुट्ट्या,
ही छोटीशी भेट आपण त्याला देत आहोत आज.
तुला सगळे किट. खूप मोठं व्हायचंय.
आणि हां.
माझे जे स्वप्न होते ते तुला पूर्ण करायचे आहेत.
हां. खूप मोठा हो. आणि आता सगळ्यांना सांग की तुला क्रिकेट कधीपासून आवडते, मोठ्या आवाजात सांग जरा.
खूप बालपणीपासून मला क्रिकेट आवडते.
हां. आणि खेळशील देशासाठी संधी मिळाल्यास?
हो, खेळ. संधी मिळाल्यावर नक्कीच.
हां, नक्कीच करशील ना?
नक्की. हो.
नक्कीच. शाबाश.
ही काहीच नाही, फक्त ही तुझ्या <clears throat> कौतुकाची थाप आहे.
खूप आशीर्वाद बाळा तुला. हां.
मी त्याचा खेळ पाहिला, कारण मला एक वाटतंय किंवा जी माझं स्वप्न आहे ते कुणीतरी पूर्ण करणार असावा.
हां. हो.
बाळा, तुझं नाव आदित्य आहे, योगायोगानं माझ्या मुलाचं पण नाव आदित्य आहे, पण तो नक्कीच तुझ्यापेक्षा कमी क्रिकेट खेळतो.
हो.
हां.
पण चल, तू आदित्य आहेस, तू नक्कीच भारताच्या टीममध्ये जाणार. चांगला खेळ आणि की सदैव सेवा सदन परिवार तो तुझ्या पाठीशी आहे.
Yes, thank you.
समाजामध्ये खूप काही लोक आहेत की मदत करणारे आहेत, फक्त त्यांच्यापर्यंत आपण जाणं गरजेचं आहे.
आहेत.
हां.
तुला आमच्या माध्यमातून आम्ही जेवढं शक्य आहे तेवढं नक्कीच तुला पोहोचवू. त्याचे मित्र पण आलेले आहेत, या बाळा या.
या रे बाळा.
त्यांनी मला विशेष म्हणजे
मित्रा सपोर्ट करण्यासाठी. आणि याच मित्रांनी आता हा गणेश आहे, त्याने ओळख करून दिलेली आहे.
ह्या गणेशनेच मला सांगितलं, सर खूप छान खेळतो, त्याचा मी खेळ पाहिला, अतिशय सुंदर बॅटिंग करतो, स्पिनर आहे, ऑलराऊंडर आहे एकदम छान. आणि हा लेदर बॉलने खेळतो, लेदर बॉलने खेळतो म्हणून ही पॅड सगळे त्याला जेवढं लागतं तेवढं साहित्य आपण तरी कमीच आहे. त्याच्यामध्ये बॅट त्याला विचारलं तर तो म्हणला बॅट सर माझ्याकडे आहे, म्हणून त्यामध्ये मी बॅट दिलेलं नाही.
हो. हां.
आणखीन काही लागलं तर तुला नक्कीच मी देतो.
सदैव आपण त्याच्या पाठीशी राहूया.
जे काय माझा मित्रपरिवार आहे त्यांना देखील मी आवाहन करतो, फक्त एकच, आपली परिस्थिती गरीब आहे म्हणून खचू नको, कारण गरिबीतून जी करण्यात मजा आहे दुसरा कशातच नाही.
हो. हो.
एवढं सांगतो बाळा, तुला खूप शुभेच्छा, तुला खूप मोठं व्हायचं.
त्या यशाचा आनंद आपल्याला घ्यायचा आहे.
चला, धन्यवाद.
Thank you.